AMK केला होतो, वाटतं तुला काही? काहीच वाटत नाही.
मंडळी, एक आहे ना पॅच आहे एकदम डेंजर एवढा. दोरी पाहून खूप बरं वाटलं.
नाशिकचा आहे तू. या टापाट ओढून घ्यायचं.
alang madan kulang AMK चं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आहे.
चलो आजाओ.
राम राम मंडळी, कसं चाललंय? बरं चाललंय ना? तर बरंच चालू द्या. तर मंडळी, 2025ची सुरुवात झालेली आहे तुमच्या rowdy मंडळींची आणि ही सुरुवात अशी तशी नसून ह्यासाठी आपण आलो आहोत मंडळी AMK म्हणजेच alang madan आणि कुलंग हे दुर्ग त्रिकूट ट्रेकिंग वर्तुळात अतिशय प्रसिद्ध. सह्याद्रीच्या कळसुबाई डोंगरामध्ये हे किल्ले समुद्र सपाटीपासून 4800 फूट उंचीवर. आपल्या सह्याद्रीने इतिहास पाहिला आणि तो जतन केला. कधीकाळी वैभव संपन्न अशा राजवटीचे साक्षीदार alang madan kulang हे किल्ले आज मात्र हे किल्ले सर करणे अतिशय कठीण आणि अशा किल्ल्यांवरती आपण आलो आहोत ही 2025ची सुरुवात करण्यासाठी. तर मंडळी, याची सुरुवात आपण मागच्या भागात केली आहे अलंगडापासून. ह्या अलंगडावर आपण 25 ते 40 फूट उंच असा रॉक पॅच सर केला आहे आणि सोबतच चित्तथरारकरित्या असणाऱ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि त्याचबरोबर असणारा सुंदर असा निसर्ग, या सर्व गोष्टी डोळ्यात सामावून आपण अलंगडावरनं आता निघालेलो आहोत मदनगडाच्या दिशेने. चला तर मंडळी, निघूया मदनगडाच्या दिशेने.
सकाळी आपण योगेशने सांगितल्याप्रमाणे 3 वाजता प्रवास सुरू केला होता आणि इथं जवळपास 5ला पोहोचलो होतो आपण सर्व घरच्या गोष्टी वगैरे आटपून. तर ज्या 5ला जी गोष्ट झाली होती ना, म्हणजे आम्ही सर्व एकत्र उभे राहिलो होते, ते काही इन्स्ट्रक्शन वगैरे दिल्या, असं वाटतं त्या गोष्टी 2-3 दिवसापूर्वी झाल्या होत्या. म्हणजे एवढा सारा प्रवास झाला, एवढा मोठा प्रवास झाला का त्याच्यामुळे एवढ्या साऱ्या गोष्टी घडल्या, असं वाटतं का ते 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे.
खूप साऱ्या म्हणजे आपले ना 6, 8, 9, 9, 10 आवर्स मध्ये एवढा काय मेमरी बनला असं माइंड.
असं वाटतं 2-3 दिवस झाले.
अजून आपल्याला अजून हे पूर्ण रात्र नंतर उद्या दिवस काढायचा.
म्हणजे
तुम्ही पण बनवून राहा, भरपूर साऱ्या गोष्टी अजून येणार आहे.
हीच मजा असते रेंज ट्रेकची. आता आपण तो पूर्ण केल्यानंतर पुन्हा एकदा आपला एक्सपिरियन्स शेअर करू.
मंडळी, हा अलंग किल्ला आताच आपण सर करून आलो आणि आता madan किल्ला सर करायचा आहे. बजरंग बली की जय.
चला तर जय बजरंग बली की जय.
मंडळी चलो आजाओ आजाओ. आपल्या आता सध्या आहे ना आपण madan किल्ल्याला, आता इथून किल्ल्याची चढाई सुरू झाली आपली. इथं पायऱ्या दिसते आपल्याला, खडकावरती कोरलेल्या पायऱ्या आहे. त्या पायऱ्यांवरतून जाण्याचा एक थरार आहे वेगळाच.
रस्ता आहे बाई तिकडून.
तेव्हा मंडळी डायरेक्टर पारे आलेला आता आपला. हे ऍडव्हेंचरचा थरार करताना आपला डायरेक्टर साहेब आहे निघाले. चला डायरेक्टर, चला निघा, चला लाव लाव हात लाव डायरेक्टर. बा डायरेक्टर लगेच चढत बाय.
चला डायरेक्ट हा.
चला डायरेक्टर, चला डायरेक्टर, त्यांना दन टपाटप. का हो मामा?
अहो, खाली ती रशी बांधून टाको अजून फिट.
मामा काय म्हणते सर, टपाटप घ्या ना, नाशिकचा आहे तू,
हो,
घ्या टपाटप त्याला.
या टपाटप ओढून घ्यायचं की त्याला काही इशू नाही.
आपला नाशिक जिल्ह्याचं काय नाव नाव काय खराब करता येत का?
नाव खराब करतो का रे जाऊ मग, चल टपाटप.
चला टपाटप, नाही तर तुम्हाला नाशिक मधून काढून टाका जाऊ द्या तिकडे पुन्हा नगर मध्ये.
हा हा हे बघा कसं आलं पाक, आला टपाटप आला पाहिजे.
हा डायरेक्ट आपण चेंज करू आधार कार्ड उधार कार्ड सगळं.
चला चाल चाल चाल, इकडे इकडे यांगल यांगल, इकडे इकडे इकडे, आमच्याकडे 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 इकडे
आधार कार्डाचे कर आपला डॉक्युमेंट करायला लागेल आधार.
कमा कमा बंदा आ गया, बंदा फिट आ गया.
असं बाय बरं, हळूहळू सांभाळून काही नको करू.
याचे भाई बघू काय करता काय नाही.
किती वाजले सुना आता?
त्यांना बोलायचं आता टाइम झालाय 4:45.
आपण कुठं आलो आता?
मदनगडावरती आलो आपण आता.
गडाच आता थोडा उंच चढ आपलं.
आणि एकदम आपल्या चौघांनी आता थरारकपणा दाखवला.
अशी क्लाइम्बिंग केलेले सगळ्यांनी, तर आता टेंट लावायचे नियोजनावर पटकन चला.
येतो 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 आमचा याचे भाऊ येत्या.
चला लवकर टपाटप चला, टपाटप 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 टपाटप, मस्त गरम गरम मस्त.
फ्रेश चहा भेटेल.
ये याचे भाऊ आले, थोडस वजन त्यांचं वाढलंय सध्या. टपाटप चला, ओ अवजडवान चला, नाशिकचं नाव खराब करते का? चल टपाटप. का सांगू याला डायलॉग देऊ नाशिकचा, याला डायलॉग दे ना मामा,
ते पाणी घे ना यांना प्यायचं.
चला नाशिक, नाही तर
बाहेर काढून दिलं नाही तर म्हणा.
ते पाणी घे ना यांना प्यायचं.
नाशिक जिल्ह्यातून लगेच आउट.
<laughs> चल
ते बाळभवन पाणी प्यायचं.
नगरमध्ये नाही तर ठाण्यामध्ये टाकायला लागेल.
नगरमध्ये देव टाकून याला नाही तर मामा बाय.
आणि नाशिक जिल्ह्याचं नाव काही खराब करायचंय का?
हा हा ना, चला टपाटप.
एखादा बार बोटा फुटली पण त्याला मागं नाही घेतला.
हिचे भाऊ पाय मग
अरे झालं रे.
हे बघ, चल चल टपाटप.
मग म्हणतो मी बोटा फुटली तर चालेल होतं, पण नाशिक जिल्ह्याचं नाव खराब नाही करायचं.
हा सोनू भाऊ पाहिजे ना, लगेच 2च मिनिटं झाला.
नाही तर म्हणतो नगरमध्ये, नाही तर म्हणतो पुणे.
इकडून इकडे, इकडच्या बाजूने, माझ्या बाजूने अंकुश. हे बघ, आले इथं आपले आता rowdy mandali सगळी आलेली आहे. आता आपल्याला चला टेंट घ्या, पाणी घ्या, मामाला पाणी द्या.
हो धरा साहेब, कोणाला प्यायचं होतं पाणी?
मामा महत्वाचं काम चालू आहे मामाचं.
थांब राहुल, मला थोडं त्यासाठी जाऊ दे.
मामांचं काम लय जोरात आहे. मामा तुमचं नाव काय हो मामा?
येतो तिकडून.
हा गणपत मोरे.
गणपत मोरे.
ये ना आपले इथले या एवढ्या एरियातले लय मोठे पैलवान होते ते आधी, त्यांचं लय नाव लौकिक होतं आधी का. हे बा आता कसे बा टपाटप ओढून घेते लोकांना टपाटप वरती. नाही पटकन आज काय मस्त काम झालं आता.
नंबर लाव ना पटापट.
मंडळी पाय बरं कसे आलो.
लय भारी, दोन आरनेस आले ना, त्याच्यामुळे फायदा झाला आपला.
हे युपा इथून काय दिसतोय, युपा काय आहे इथं मंडळी.
अजून आता मंडळी एवढी चढाई बाकी आहे.
आपलं जे मदनवरचं जे स्टे आता तिकडचंच बघतोय, आता निघालो त्या दिशेने. या माय मागे.
तर मंडळी, आजची जी संध्याकाळ आहे तिचा जो मनमोहक असा जो दृश्य आहे, हे जे तुम्हाला दिसतंय असं घोड्याच्या नाल सारखं, ही या alang madan kulang AMKचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आहे. हा समोर जो दिसतोय तो आपला अलंग किल्ला आहे आणि आता आपण madan किल्ल्यावरती आहोत आणि संध्याकाळचं 5 वाजले, आम्ही आता इथं वरती पोहोचलोय. थोड्या वेळात मलंगवरती जाऊन तिथे स्टे करणार आहे. पण जे आमची सायंकाळ जी होती, सनसेट जो होतोय त्याच्यामध्ये सूर्यास्त होताना ते सगळे सूर्यकिरण त्या जी अशी सरळ शिळा आहे दगडाची एकसारखी खडकाची, आणि तो अलंग किल्ल्यावरती जे पडते तर जो सुंदर नजारा दिसतो त्याच्याने असं मन मोहून गेलंय. माझं आजचं जेवढं थकान होतं ते एका क्षणात दूर झाले. सायंकाळचे 5:30 वाजले आणि फायनली आपला madan जो किल्ला होता त्याच्यावरती आपण येऊन पोहोचलोय. आणि आपलं जे कॅम्पिंगची सोय होती इथं बघा, टेंट लावायचं काम चालू आहे. आजची आपली संध्याकाळ रात्र इथंच असणार आहे. जर आपण केला बोन फायर तर बोन फायर सकाळी सनराईज इथून आपण बघणार आहोत. आणि आपला व्ह्यू काय असणार आहे, ही घोड्याची नाळ, अलंग किल्ला. फायनली आपण सनसेटचे साक्षीदार झाले आहोत. आपली rowdy मंडळींनी त्याचा अनुभव घेतला आहे आणि त्यानंतर आम्ही उद्याचा रूट डिस्कस करत होतो. तर आपला अलंग झाला आहे आणि आता आपण मदनवरती आहोत आणि उद्या अलंग मलंग कुलंगचा जो फायनल टप्पा आहे कुलंग, त्या टप्प्यावर जाणार आहोत. आणि त्याचा हा रस्ता आहे बघा, हा रूट असणार आहे. इथून जाऊन मग आपला हा किल्ला असणार आहे. तर उद्या जो आहे आपला फायनल रूट असणार आहे. खूप मजा येईल. काय गाईज, एक्सायटेड आहात?
येस,
50-60% आज आपण कव्हर केले, राहिलाय फक्त हा एक टप्पा. एकदा तो केला की म्हणजे कसं आहे, ह्या गोष्टीला असं Complete, असं महाराष्ट्रातला एक one of the toughest range trek आपण कंप्लीट करू, त्याची खुशी होईल आपल्याला.
AMK complete.
आता आपण पहाटे 5 वाजता उठले जवळपास मंडळी, सगळे सगळे फ्रेश झाले. आता नाश्ता चालू आहे, मॅगी चालू आहे, नंतर सोबत चहा आहे. नंतर चहा चालू आहे. चहाचे दोन दोन तीन कप झाले चहाचे.
आणि थंडी अशी, आवाज बिवाज सगळ्यांचे चेंज होऊन गेले. आणि गारठे रात्री ना असं टेंटमध्ये पाणी आलं होतं एकदम असं हवेमध्ये खूप सारं.
Yes yes.
rowdy मंडळीकडे बोला. रात्री आपण 11 11:30ला झोपलो होतो आणि रात पहाटे ना आपल्याला 2-3 पर्यंत मस्त झोप आली. नंतर असं पाणीमध्ये आलं ना, हवेतलं धुक्यामधलं पाणी सगळं मध्ये येतं टेंटमध्ये. मग काय काही झोपण काय, मग असं नाकाला पाणी सगळं नाकाला
तो नको सांगू त्यांना, काही नाही.
त्यांना नाही, मग त्यांना काही एक्सपिरियन्स नाही, मग काय ते काय
मला याने काका गारा टावलं, माझा सगळा कामला घेऊन टाकला, तरी त्याला सर्दी झाली, तरी त्याला सर्दी झाली.
हे रिकामा सांगतो काय आता हे त्यांना मला असं केलं त्यांनी तसं. आता तू ते सांग रिकामा मंडळींना, हा तेवढंच कर तुम्ही.
माझा थांबला का तुझे पण सांग.
<laughs> चला जाऊ द्या मंडळी, नाश्ता पाणी झालंय, आता पुढचं काय कसं आहे, पुढचं ऍडव्हेंचर काय आहे ते सांगा.
अरे आता आपण मंडळी ना, आपण madan किल्ल्यावरती आपला रात्रीचा स्टे झालाय, सकाळचा नाश्ता झाला जवळपास. आता इथून आपल्याला खाली उतरायचंय. उतरून आपण रॅपलिंग करणार आणि रॅपलिंग करून आपण राऊंड फिरून आणि कुलंग, हा आणि कुलंग जो आपला तिसरा पार्ट आहे, आपण अंधारात आता रॅपलिंग करणार आहे.
आणि ते पण पहाटीचं रॅपलिंग आहे, पहाटीचं थरारक. येस,
आणि आपण आता जाणार आहे कुलंग, शेवटचा किल्ला जो कुलंग किल्ला आहे तिथं जायचं आहे आपल्याला.
ओके,
आणि तो आपला एक शेवटचा किल्ला आहे 3 किल्ल्यांपैकी, तो कंप्लीट करून मग आपण आता
ना पटायला पाहिजे, तिथे फोटो काढायची जागा आहे का?
यांना ना तसं नाही, यांना वाटतं आता काहीच नाही, सगळं काय अंधार आहे, बिंदास टेन्शन नाही आता, सगळं फेअर नाही, काहीच नाही, भीती नाही आता काही यांना.
हा दिसत नाही ना खाली, खाली काही दिसत नाही.
आता 6, 6:30 वाजले. 6:30 वाजता आम्ही आता जो madan किल्ला होता आपण त्याच्यावरून जातोय आणि आता आपण समोर बघतोय की तांबडा फुटले. समोर आपला अलंग किल्ला दिसतोय, त्याच्यावरतीच आपला चंद्र दिसतोय. आणि तांबडा फुटताना म्हणजे आभाळ असं पूर्णपणे कलर घेईल, ते एकदम वेगळा वेगळा कलर आता छटा आपला दिसतील सूर्य जेव्हा आपण सूर्य उगवतो त्यावाल्या. पण आता तुम्ही बघा 6:30 वाजता हे पोरे सगळे खाली उतरतायत आणि त्या एकदम एजला आहे, सगळे एजला आहे. हे बघा, हे असे चालले आहेत, असे जाऊन असे जाऊन असे खाली जाऊन असे इकडं जाऊन इकडं जाऊन मग खाली डिसेंड होणार.
AMK केलं भाऊ तू, वाटतं तुला काही? काहीच वाटत नाही.
त्याच्यामुळे त्याला नॉर्मल वाटतंय, थोडा अल्टिमेट ॲडव्हेंचर झालं पुढे जाऊन.
तू पॉईंट ब्रेकच करशील का?
Left side, left side, left side, left side, left side slow.
छान करतो सर, मस्त करतो सर. इकडे बघा, ए पाय कमरेच्या खाली पाहिजे योगेश भाऊ. स्लो स्लो, हळू, थांब थांब थांब. मस्त करतो सर, छान करतो सर. पोरं कशा आले rowdy मंडळ
एकदम छान करताय सर, सर एकदम छान करताय, मस्त करताय आणि आले एकदम जे बेस्ट करताय, बेस्ट गोष्टी आहे. या तुम्ही एकदा नक्की
सगळं बेस्ट. एकदा नक्की विजिट करा. सांग रे योगेश भाऊ, कसं काय वाटलं?
मेरे
टापोटाप आलो, मस्त होतं. छोटंसं घे ना, त्याच्यामुळे काय उतरत होतं काय.
आपण प्लेस कशी काय इकडं madan बिदन सांग ना.
अरे madan किल्ला छान आहे.
madan
मेन म्हणजे ना मदनवरून अलंग जो दिसतो ना त्याने मन तृप्त होतं.
येस,
त्या सीनसाठी आपण इथवर यायला हवं.
नक्की विजिट करा, बेस्ट प्लेस.
बेस्ट प्लेस आहे.
नक्की तुम्ही विजिट करा.
सांगा ना, बोला डायलॉग.
<laughs> योगेश भाऊंचा डायलॉग झाला पाहिजे नक्की, या नक्की आहे.
इकडनं आहे ना व्ह्यू बेस्ट आहे, सनराईज सनसेट बेस्ट आहे, तर एकदा व्हिजिट करायला पाहिजे, नक्की व्हिजिट करा.
नक्की विजिट करा, बेस्ट प्लेस आहे बघा.
Best place.
हे बघा, ओ जबरदस्त. चला डिसेंड करायला आहे ना थोडं डिफिकल्ट असतं थोडं.
मंडळी, एक आहे ना पॅच आहे एकदम डेंजर, म्हणजे एवढा थोडक्यात तुम्हाला बघू आता पुढे गेलो बनवून राहा, तुम्हाला दाखवतो आम्ही तो पॅच लवकरच. दोरी पाहून खूप बरं वाटलं.
<laughs> काळजी घेतली पाहिजे अशा एरियामध्ये ना, कधी कोणाचा बॅलन्स गेला तर अवघड आहे थोडंसं. आणि हळूहळू हळूहळू गेलं पाहिजे, बॉडीला सांभाळत सांभाळत. असं बॉडी आपली ना ही खडक आहे, खडकाच्या दिशेने बॅलन्स, बॉडीचं वेट इकडे ठेवायचं आहे.
इतक्या खडकेच्या दिशेने
मंडळी बघा आपली मदन गडावरची पहाडी सकाळी इथून काय सुंदर नजारा येतो. अशा मधून असं धुकं येतंय, इथून असा सनरेज येतोय. इथं आपला अलंग फोर्ट आहे, इथं madan fort आहे आणि आपल्या मागं कुलंग फोर्ट आहे. तर एकच नंबर मजा येते अशी काहीतरी सुंदर अशी पहाट आहे ना, या दृश्यासाठी माणूस एवढा अट्टास करतो.
जब्बर. येस, योगेश भाऊंचं लुक बघा तुम्ही, चष्मा विष्मा घालून आणि समोर ते नजारा बघण्याचा असा आतुरतेने एकदम मन मोहून टाकणारा असा तो क्षण, आणि ते जो निसर्गाचा रम्य आणि ते एकदम असं त्याची
हे बघा कशी शांतता आहे कशी बघा. अरे
सुंदर रूप
ब्युटी, सुंदरता आपण असं नाही का बोलून सांगू शकत नाही, तोंडात शब्द नाहीये, पण फक्त आपण डोळ्यात सामावून घेऊ शकतो असा तो हा निसर्गाचा भव्य ते सुंदर
निहाळतोय आता. भव्य दिव्य सगळे पहाड, भव्य दिव्य सगळे आपली डोंगर रांगेची सह्याद्री, सह्याद्रीच्या ज्या छटा पडतात त्या सूर्यकिरणांमुळे त्या आम्ही बघतोय.
डोंगर.
याची डेप्थ किती, किती हाईटवर उभं आहे आम्ही, 4500 फुटावरती उभं आहे आणि तिथून हे सगळं बघण्याचा अनुभव घेतोय. सकाळी 7 वाजताच निघालो इथून.
पण सनरेज काय भारी वाटतं असं अंगावर पडल्यावरती.
कवळं कवळं ऊन येते अंगावरती मस्त.
हे बघा मंडळी आता हा हा पॅच आहे बघा इथं, डेंजर पॅच आहे, थोडासा पॅच आहे की इथं तुम्हाला डायरेक्ट इथून डायरेक्ट खाली चुप, तर इथून थोडं सांभाळून जायची गरज आहे.
डायरेक्ट दरी आहे.
हे बघा थोडंसं की हे बघा असं यायचं रोप इथं दुरी त्यांनी दोरी लावलेली केलं तुम्ही हार्नेस लावून आणि असं तुम्ही सांभाळून आलं पाहिजे इथं. ते आपल्याबरोबर हे बघा साई मंडळी बघा इथं कुठे राहिले तुम्ही, किधर से आप?
पुना पुना
ये देखो इधर ये भाई, ये शक्तिमान भाई, ये मिलो शक्तिमान भाई से मिलो, शक्तिमान भाई से मिलो. ये देखो बाकी आपके दोस्त लोग हैं, कौन है आप, क्या नाम है आपका?
हम ठाणे से अजिंक्य.
अजिंक्य. इधर देखो, ये देखो, ये सब आपके दोस्त लोग हैं क्या?
पुन्हा
हाँ, पूरा ग्रुप है हमारा.
आए चला सगळी ॲडव्हेंचर मंडळी बघा, ॲडव्हेंचर करणार या मंडळी, यांना सगळ्यांना ना ॲडव्हेंचर करायची गोष्ट अशी ना, क्या बोलते चुलमची हुई रहती है ऐसा.
चलो चलो. राज राज नाम तो सुना ही होगा.
<laughs> <laughs> ए भाई संभल के, संभल के भाई.
राज
भाई का एनर्जी ज्यादा हो गया है शक्तिमान भाई का. ये देखो, उन्होंने कुछ एडवेंचर कर दिया यहाँ पे, ब्लॉग में कंटेंट डाल दिया थोडासा. हे बघा मंडळी, इथून आता हा एक आहे ना, इथं कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या भरपूर आहे आता. तर मंडळी, जो अलंग किल्ला होता त्याच्यावरती पण आपण आहे ना, जेव्हा पहिली क्लाइम्बिंग केली ना, रॉक क्लाइम्बिंग रोपच्या सहाय्याने, त्याच्यानंतर पुढे आपल्याला एक कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या लागल्या होत्या. नंतर हा किल्ला आहे पुढे, हा मदनमध्ये पण आपल्याला जो आपण पहिले असं एक बेसनी चालतो पूर्ण किल्ल्याच्या पायथ्याशी, तर त्याच्यानंतर लगेच आपल्याला पायऱ्या लागतं. म्हणजे भरपूर साऱ्या पायऱ्या आहे मदन किल्ल्याला पण. तर तिथून पण आपल्याला पायऱ्या दिसतील आता. आणि आपण वरती गेलो, जो किल्ल्याचा जो बालेकिल्ला आहे, जिथं आपला दरवाजा आहे, तिथं दरवाजाच्या तिथं पण अशा रफ पॅच जो आपण अंधारात आलो होतो, जे सगळी मंडळी तिथं घाबरली होती, छोटासा नॅरो पॅच होता, नॅरो, तिथून आले होते. तो कातळात म्हणजे भरपूर साऱ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या मिळतील इथं आपल्याला. कारण की या कसं आहे, जिथं स्टीप चढाई आहे ना, तिथं तुम्हाला ऑप्शन काय
नाही, इथं हे जे डोंगर आहेत ना, हे अशा सरळ वरती आहे, म्हणून हे ना जेव्हा आपण डिफिकल्टी लेवल यांची चेक करतो तेव्हा सगळ्यात हाय येतं, कारण हे ना डायरेक्टली 80 degree 90 85 degree inclination आहे, असं डायरेक्टली स्ट्रेट.
सरळ. हां.
त्यामुळे ना हा जो सपोज असा सरळ पॅच आहे ना, इथे मध्ये ही जागा दिसते बघा अशी, अशा याच्यातून ते ट्रॅव्हल करतात. इथून असे येऊन परत इथून मधून घुसून अशा, हा एकदम एकदम बारीक आहे, 2.5-2 फुटाच्या 2.5 फुटाच्या अशा पायऱ्या आहेत, त्यापेक्षाही कमी कधी कधी पण.
आणि ते नॅरो पायऱ्या कशा आहे, कुठे कुठे कसे, कुठे कुठे अशा नॅरो होत जातात, 1 फूट 1.5 फूट आहे, कुठं कुठं 1.5 फूट अशापर्यंत आहे.
हा
हे बघा योगेश भाऊ आपल्याला दाखवतील आता.
या माझ्या मागे या.
चला.
हे बघा, इथून जसं मी म्हटलो तुम्हाला डायरेक्टली 80-90 डिग्रीचा अँगल आहे. इथं काही सेफ्टी बाजूला जे पहिले लावले होते ते सगळे तुटून गेले, कारण हा जो रिजन आहे ना सह्याद्रीचा आणि जो कळसुबाई पर्वतरांग जी आहे ही अभयारण्य म्हणून त्याला घोषित आहे. हरिश्चंद्रगडाचा जो एरिया आहे पूर्णपणे अभयारण्यामध्ये येतं. हा एरिया आहे ना खूप डेन्स फॉरेस्ट आहे बाई, खाली बघ कसं डेन्स फॉरेस्ट दिसतंय,
हे बघा फॉरेस्ट पूर्ण
खूप जास्त जंगल आहे इथं, म्हणजे जंगली.
बाहेर.
पाण्याचं तुम्हाला जरा दाखवायचं राहिला, इतकं गार पाणी होतं ना, लोकांना माहितीच नव्हतं मी भरून कुठून आणलं.
हां, मदन किल्ल्याला.
ते म्हणे काय बिसलरी आणले का?
हां
नाही बाबा, खडकातलं पाणी, एवढं थंड पाणी आणि एवढं छान पाणी होतं.
हां, तर तुम्हाला जो अलंग किल्ला, अलंग किल्ल्यावरती पाण्याची काही सोय नाही, ते टाकी इथलं पाणी खराब आहे. पण तुम्ही जर मदनवरती आले तर मदन किल्ल्यावरती पाण्याची सोय, तुम्हाला प्यायचं पाणी आहे तिथं अवेलेबल.
आता हे अगदी फक्त दोन फुटाच्याच पायऱ्या आहेत आणि खाली पूर्णपणे प्लेन आहे एरिया आहे. आणि आपला हा वरतून जो आपण खाली उतरतोय, जसं मी सांगितलं असा स्ट्रेट आहे, त्याला आपण खाली उतरतोय.
किती डिग्रीमध्ये अँगल आहे बघा.
90 डिग्री अँगल, सरळ सरळ, कॅल्क्युलेटर लावायची गरजच नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
हर हर.
काय खतरनाक इको ऐकला का? इको सगळे इको येतो, ऐकला का?
रिटर्न येतो लय. इको येतो, इको. हा बघा, छोटासा पॅच आहे, झाला शेवटच्या पॅच. इथं कातळाच्या पायऱ्या संपता इथं मंडळी. आता अशा प्रकारे आपला मदन किल्ला सर झालेला आहे. हे बघा, आता झाडीमध्ये आलोय आपण आता आणि आपल्याला वाटचाल करायची आता ती कुलंगच्या दिशेने, कुलंग फोर्टच्या. थोडा स्टॉप घेऊन सगळी आता मंडळी सगळी एकत्र येऊन आपण पुढे निघणार. आता रस्ता शोधत शोधत आता जायचं जंगलातून.